रात्रीचा अंधार, हातात कॅमेरा घेऊन पंचवीस वर्षाचा रोहित. भुताटकी ठिकाणांची छायाचित्र काढणं हा त्याचा छंद होता. पण त्या रात्रीनंतर त्याचं आयुष्य कायमचं बदललं. एका सोडून दिलेल्या घरात त्याला एक विचित्र लबुबू डॉल सापडली. लाल डोळे, भीतीदायक हास्य. रोहितने विचार न करता तिला आपल्या कलेक्शनमध्ये ठेवलं. त्या दिवसापासून प्रत्येक फोटोमध्ये ती डॉल दिसू लागली. जंगल, रस्ता किंवा लोकांच्या मागे सुद्धा तेच लाल डोळे चमकत असत.
लबुबू बघत आहे.
एका रात्री रोहितच्या खोलीत कोपऱ्यात ती डॉल उभी होती. थेट त्याच्या डोळ्यात पाहत होती. भीतीने रोहित रस्त्यावर पळत सुटला आणि प्रत्येक दारातून, प्रत्येक खिडकीतून तीच डॉल त्याच्याकडे पाहत होती. शेवटचं शहराच्या चौकात लोकांनी त्याला वेड्यासारखं ओरडताना ऐकलं, लबुबू मला घेऊन जाईल, लबुबू मला घेऊन जाईल. आजही त्याचा कॅमेरा एका जुन्या इमारतीत पडलेला आहे आणि त्याच्या शेवटच्या फोटोत रोहितचा चेहरा भीतीदायक लबुबू डॉलसारखा दिसतो. पूर्ण गोष्ट ऐका आपलं चॅनल मराठी भयकथा बाय सीमावर.